सोलापुरात मोदीपासून इतर अनेक जण प्रचारात येऊन गेले, पण सोलापुरी जनतेने सर्व धर्म समभाव आणि काम करणाऱ्यांना मदत केली. पराभव हा हुकुमशाहीचा झाला, पराभव हा जातीयवाद करणाऱ्या भाजपाचा झाला. प्रणिती शिंदे नूतन खासदार, सोलापूर लोकसभा. प्रचंड बहुमताने विजयी केल्याबद्दल सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, शहर मध्य, शहर उत्तरमधील सर्व मायबाप जनतेचे आणि सहकार्य केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे आभार नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केले. माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब यांच्याकडून खासदारकीपदी निवड झालेले प्रमाणपत्र आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे यांना बहाल करण्यात आले. यावेळी केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब, सौ उज्ज्वलाताई शिंदे, शहर काँग्रेस अध्यक्ष माननीय चेतनभाऊ नरोटे, महाराष्ट्र माजी गृहमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे, माननीय सिद्धेश्वर देवस्थान कमिटी अध्यक्ष श्री धर्मराजजी काडादी साहेब, माननीय हसापुरे मालक, काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचा विजय असो, राहुल गांधी यांचा विजय असो, प्रणितीताई यांचा विजय असो, सुशील कुमार शिंदे साहेब यांचा विजय असो, काँग्रेस पक्षाचा विजय असो, अशा मोठ्या जयघोष काँग्रेस कार्यकर्त्यांनी यावेळी दिला. चला पुन्हा कामाला लागूया असे आवाहन ही कार्यकर्त्यांनी केले. Satyavijay news, Mallayya Swami.
उपस्थित निंबर्गी सर, साकोतीजी, हतुरेजी, कोळीजी, स्मिताताई या पुढे या, या, या. उपस्थित सर्वच महाविकास आघाडीचे नेते, सर्व काँग्रेसचे, युथ काँग्रेसचे, एन एस यू आयचे सर्व महिला पदाधिकारी, सर्व उपस्थित काँग्रेसवर प्रेम करणारे सर्व लोक, सर्व कार्यकर्ते, सर्व माझे सहकारी. मी हा जो विजय आहे तो माझा नाही, तो तुमचा विजय आहे. हा लोकशाहीचा विजय आहे. आणि पुन्हा एकदा मला तुमची सेवा करण्याची संधी मिळाली, याच्यापेक्षा अहोभाग्य काय समजू शकते, काय असू शकतं माझ्या आयुष्यात. साहेबांचं काम, काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे. तुम्ही एवढी मोठी तीनदा मला आमदारकी मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिलात. मी अजून काय मागू तुमच्याकडून? मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करून तुम्ही या सोलापूरसाठी स्वतःसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणं हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे. प्रत्येक कार्यकर्ता उन्हात त्रेचाळीस डिग्रीमध्ये देखील काम केलं, उन्हात देखील राबला. प्रत्येक माझे बूथ बूथ एजंट, प्रत्येक काउंटिंग एजंट, प्रत्येक बी एल ओ, प्रत्येक कार्यकर्ता ज्यांनी घरोघरी जाऊन पॅम्पलेट वाटप केलं, सगळ्या सगळ्यांचे मनापासून आधा आभार मानते. तुम्ही मला धीर दिला, तुम्ही मला हिंमत दिली, तुम्ही मला आधार दिला. आज हे जे आनंद आहे ते मला इथे उपस्थित प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. आमच्या घराबाहेर मगाशी पाच तासापासून तुम्ही थांबला आहात आणि हीच खरी ताकद आहे लोकशाहीची. ही नसती तर मी जिंकली नसती, ही नसती तर शिंदे साहेब घडले नसते सोलापूर सोलापूरसाठी आणि देशासाठी. आणि म्हणून तुमच्या ताकदीत, तुमच्या आशीर्वादात जादू आहे. या सगळ्या
या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण अतिशय चित्त लावून हे काम केलं. अनेक वेळेस कार्यकर्त्यांच्यावर कोणी रागावलंही असेल, पण पार्टीच्या भलाया भलं करण्याकरता म्हणून त्यांनी ते सहन केलं आणि कामाला लागले. एक अभूतपूर्व अशा प्रकारची लढाई होती. मी एकोणीसशे त्र्याहत्तर पासून निवडणुका लढवतो, पण मागच्या दोन निवडणुकामध्ये पराभव झाला. एक तर लाटेने, मोदीच्या लाटेने आपला पहिला पराभव झाला आणि दुसरा जात आणि धर्म याच्यावर ही निवडणूक लढवली गेली, जे आपण कधी करत नाही, जाती धर्माच्या विरुद्ध आपण आहोत, त्याच्यावर ती निवडणूक लढवली गेली आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये पराभव झाला. पण ह्या तिसऱ्या निवडणुकीमध्ये जात आणि धर्माच्या बाहेर जाऊन आपण फार मोठी कामगिरी केली आहे. ही कामगिरी काही छोटी नाही. संपूर्ण देशाला तुम्ही दिग्दर्शन केलं की आम्ही जाती धर्मावर कधी राजकारण करत नाही, आम्ही आमची लोकशाही बळकट करण्याकरता म्हणून आम्ही हातभार लावतो आणि तो हातभार प्रणितीच्या रूपाने तुम्ही डेमोक्रेसीला लावलेला आहे. ही काय साधी गोष्ट नव्हती. आमची ही डेमोक्रेसी ही कणखरपणानं उभी आहे आज आणि ती उभीच राहण्याकरता म्हणून मला पूर्ण खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि हे सोलापूरची लेक ती काय माझी नाही, ती ती माझी लेक नाही आहे, ती तुमच्या स्वाधीन केलेली आहे. त्यामुळं राष्ट्र कल्याणाच्या करता म्हणून ती सातत्यानं पुढे राहील आणि मला पूर्ण खात्री आहे की तिने दिलेला शब्द, ती जरा थोडी रागीट आहे मला माहिती आहे, काही लोक नाराज होतात पण ती समजून सांगते, पण सत्य.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.